नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण अनेक लाभार्थ्यांचे अनुदान थकलेले आहे आणि त्याचबरोबर जे थकलेले अनुदान आहे आता ते कधी मिळणार आहे, ते मिळणार आहे की नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता अनुदान कशामुळे थकलेलं आहे आणि हे अनुदान आपल्याला कधी मिळू शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, 14 जुलै 2025च्या GR नुसार संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेचे सगळे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर 8 ऑगस्ट पासून अनुदान वितरित करण्यात आलं किंवा पेन्शन वितरित करण्यात आलं. आता अपेक्षित होतं की दर महिन्याप्रमाणे तर 5 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होणे अपेक्षित होतं, परंतु तसं न होता 1-2 दिवस अजून वाढला. लाभार्थ्यांनी 5 तारखेला प्रतीक्षा केली, 6 ऑगस्टला प्रतीक्षा केली, 7लाही प्रतीक्षा केली, परंतु हे अनुदान जमा झालेलं आपल्याला दिसलं नाही. त्यानंतर महत्वाची अपडेट आपण आपल्या चॅनलवर दिली होती की 8 ऑगस्ट पासून सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होणार आहे आणि अगदी झालंही तसंच. 8 तारखेला दुपारनंतर सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणे सुरू झाले. त्यानंतर 9 ऑगस्टलाही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालं, तरी पण अजूनही लाखो लाभार्थी असे होते ज्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं नव्हतं. त्यानंतर कालच काही लाभार्थ्यांचे मेसेज आले, कॉमेंट्स पण करून त्यांनी कळवलं की सर 10 तारखेला म्हणजे रविवार आणि सोमवारला आमच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं आहे. त्यानंतर अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांनी कॉमेंट्स करून कळवलं होतं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला की अजूनपर्यंत आमच्या खात्यावर हे रेग्युलर ऑगस्टचं जे काही अनुदान आहे, पेन्शन आहे, तर ते जमा झालं नाही. तर या संदर्भात मी तहसील कार्यालयातील अनेक कर्मचाऱ्यांसोबत संपर्क साधला आणि नेमकी वस्तुस्थिती काय आहे की कशामुळे या लाभार्थ्यांचं अनुदान थकलेलं आहे तर याची चौकशी केली. तर मित्रांनो, त्यामध्ये एक धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे आणि ती माहिती आपल्यासाठी पाहणं गरजेचं आहे. तर अनेक तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे की सर, ज्या लाभार्थ्यांचे पैसे जमा झालेले नाही तर त्या लाभार्थ्यांना नुकतीच 2 ते 3 महिन्यापूर्वी मंजुरी मिळालेली आहे या योजनेची, त्यामुळे त्यांचं जी काही माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे, तर जे काही संजय गांधी निराधार योजनेचं पोर्टल आहे तर त्याच्यावर अपडेट झालेली नाही, तर त्याच्यामुळे त्यांचे पैसे जमा होऊ शकलेले नाही. नंबर 1 ची बातमी.
त्यानंतर असे सांगण्यात येत होतं की ज्या लाभार्थ्यांचे रेग्युलर पैसे जमा झालेले आहे, म्हणजे ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे तर त्यांना निश्चित ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे. मग असे बरेच लाभार्थी सांगत होते सर की आमच्या खात्यावर पैसे आलेले नाही, आम्हाला तर पैसे रेग्युलर मिळतात. तर त्यामध्ये मित्रांनो अनेक अशा अडचणी होत्या. तर काही लाभार्थ्यांनी आपल्या हयातीचा जो दाखला आहे तर तो तहसील कार्यालयामध्ये जमा न केल्यामुळे त्यांचं सुद्धा लाभ थांबवण्यात आलेला होता. आणि अर्थात आपल्याला जो काही हयातीचा दाखला आहे तर तो दरवर्षी एकदा द्यावाच लागतो, कारण त्यानुसार गव्हर्नमेंटला कळत असते की लाभार्थी हा जिवंत आहे किंवा नाही, हयात आहे किंवा नाही. कारण बरेच जण काय करतात, दरवर्षी जे काही हयातीचे प्रमाणपत्र आपल्याला तहसीलमध्ये जमा करावं लागतात, परंतु ते करत नसल्यामुळे ही अडचण येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो दरवर्षीप्रमाणे आता ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी आपणास निश्चितच आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देईल की हयातीचा दाखला कधी सादर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो 5 वर्षापर्यंत म्हणजे 5 वर्षातून एकदाच आपल्याला उत्पन्नाचं जे काही सर्टिफिकेट आहे, उत्पन्नाचा दाखला आहे तर तो दाखला तहसीलमध्ये जमा करायचा आहे. तर मागील 5 वर्षे ज्या ज्या लाभार्थ्यांचे झालेले असेल तर त्यांनी आता उत्पन्नाचा दाखला जमा करायचा आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांनी नुकताच 1-2 वर्षापूर्वी उत्पन्नाचा दाखला दिलेला असेल तर पुढील 5 वर्षासाठी त्यांना हा दाखला जमा करण्याची गरज नाही. कारण छोट्या छोट्या कारणामुळे अनेक लाभार्थ्यांचे हे काही पैसे आहेत, पेन्शन आहे, ते थांबवण्यात आलेलं आहे. त्यामुळे याची दक्षता घ्या आणि वेळोवेळी सिस्टमवर अपडेट होणं आपली माहिती अतिशय गरजेची आहे आणि वर्षातून आपल्याला एकदा KYC सुद्धा करणे गरजेचे आहे. या 3 प्रमुख गोष्टी जर आपण पाळल्या तर निश्चितच आपल्या खात्यावर पैसे जमा होतात, अन्यथा अनुदान आपल्या खात्यावर जमा होत नाही. आता बरेच लाभार्थ्यांचं काय झालेलं आहे की त्या लाभार्थ्यांचे एक तर नवीनच मंजुरी जर मिळालेली असेल तर त्यांना लगेच पैसे मिळत नाही, 2 ते 3 महिने लागतात. त्यावेळेस त्यांची माहिती सिस्टम मध्ये अपडेट होते आणि त्यांना 2 ते 3 महिन्यानंतर हे पेन्शन जमा व्हायला सुरुवात होते. त्यानंतर हयातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल आणि eKYC या 2 ते 3 गोष्टी रेग्युलर करणे गरजेचं आहे आपल्याला. हे जर झालं नाही तर आपलं अनुदान हे थांबवलं जाते, आपलं अनुदान मिळत नाही. त्यामुळे हे सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की आपल्याला आपलं जे काही थकीत अनुदान आहे मागील 5 ते 6 महिन्याचं तर ते मिळणार आहे का. तर मित्रांनो आता बघा, डिसेंबर 2024 पासून DBT प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अगोदरची जी काही प्रणाली होती ती बीम्स प्रणाली होती आणि त्या बीम्स प्रणाली अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर तहसीलदारामार्फत हे अनुदान वितरित केले जात होतं. मात्र DBT आल्यानंतर डायरेक्ट मंत्रालयातून हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT मार्फत जमा केलं जात आहे. आता बीम्स प्रणालीमध्ये बराचसा अडथळे होते, अडचणी होत्या, त्याचबरोबर जे काही अनुदान वितरित केलं जायचं तर त्याला वेळ लागायचा, कारण सुरुवातीला महाराष्ट्र शासन हे पैसे जिल्हाधिकाऱ्याकडे सुपूर्द करायचे आणि त्यानंतर जिल्हाधिकारी प्रत्येक तालुक्याचे जे काही तहसीलदार आहे तर त्यांच्याकडे लाभार्थ्यांचे जे काही अनुदान आहे, पेन्शन आहे ते वितरित करायचं. तर या साखळीमध्ये बरेचसा वेळ जात होता आणि तहसील स्तरावर सगळ्या लाभार्थ्यांचं दर महिन्याला परत अपडेट करणे, त्यांची इन्फॉर्मेशन अद्ययावत ठेवणे आणि अद्ययावत असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत होते. परंतु आता मात्र डीबीटी मुळे हे सोपं झालेलं आहे. परंतु जो डिसेंबर 2024 पूर्वीचे जे काही थकीत अनुदान आहे किंवा पेन्शन आहे तर ते मिळण्यासाठी लाभार्थ्यांचं अपडेशनचं काम सुरू आहे अशी नुकतीच बातमी आलेली आहे. त्यामुळे ही बातमी सुद्धा आनंदाची आहे आणि त्यानुसार जसं जसं लाभार्थ्यांचं इन्फॉर्मेशन वेबसाईटवर अपडेट होईल तसे तसं त्यांच्या खात्यावर अनुदान जे काही थकीत अनुदान आहे तर ते थकीत अनुदान वितरित केलं जाईल. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे आणि वरच्या पातळीवर ही सगळी कामे सुरू झालेली आहे. आणि मित्रांनो, याचं जे काही श्रेय जात आहे हे तुम्हालाच जात आहे. बऱ्याच ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे ते तहसीलमध्ये जातात, तहसील कर्मचाऱ्यांना विचारतात की आमचं थकीत अनुदान कधी मिळणार आहे. त्यानंतर अनेक जे काही लाभार्थी आहेत तर त्यांनी आमदार महोदयांना सुद्धा सांगितलेलं आहे त्या त्या तालुक्यातील की आमचं थकीत अनुदान अजून मिळालेलं नाही. त्यामुळे हा प्रश्न अगदी मंत्रिमंडळापर्यंत सुद्धा जाऊन पोहोचलेला असल्यामुळे आता थकीत अनुदानावर शासनाने कार्यवाही सुरू केलेली आहे आणि लवकरच आपल्याला हे थकीत अनुदान सुद्धा आता मिळू शकते अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर निश्चितच ही माहिती आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे, कारण मागील 5 ते 6 महिन्याचे जर पैसे आपले उर्वरित आहे आणि ते जर आपल्याला मिळाले तर निश्चितच आपल्याला एक चांगली मोठी भरीव आर्थिक मदत मिळू शकते. कारण याच्या अगोदर ज्या लाभार्थ्यांनी आपलं सगळी इन्फॉर्मेशन अद्ययावत ठेवलेली होती तर त्यामुळे त्या लाभार्थ्यांचे कोणतेही अनुदान थकलेलं नाही, त्यांची सगळी माहिती अपडेट असल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. मात्र लाभार्थ्यांनी एक गोष्ट करणं गरजेचे आहे, जर आपली माहिती इन्फॉर्मेशन जर आपण अद्ययावत जर ठेवली, वेळोवेळी तहसील कार्यालयाला भेट देऊन आपला उत्पन्नाचा दाखला व्यवस्थित आहे का, तर हयातीचं प्रमाणपत्र आपण व्यवस्थित सादर केलेलं आहे का, त्यानंतर आपलं KYC झालेलं आहे का, तर या गोष्टी पाहणं अतिशय गरजेचे आहे. तर ह्या जर आपण जर केल्या तर आपलं कोणत्याही महिन्याचं अनुदान थकणार नाही, थांबणार नाही. तर त्यामुळे ही दक्षता लाभार्थी बांधवांनो आपण घ्यायची आहे आणि आपलं थकीत अनुदानाचा आता मार्ग मोकळा झालेला आहे आणि येत्याच काही महिन्यामध्ये आपल्याला हे थकीत अनुदान निश्चित मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट सुद्धा या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.